धुळे बसस्थानकात कृषी अधिकाऱ्यास लुटमार प्रकरणी रिक्षा चालक एसीबीच्या ताब्यात. धुळे बसस्थानकावर पहाटेच्या वेळी बस प्रवाशांसाठी आलेल्या मंडळ कृषी अधिकाऱ्याला मारहाण करून लुटमार करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून 21,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात धुळे एलसीबीला यश आले. या प्रकरणी हरीश उर्फ विजय पवार, राहणार नकाणे रोड, देवपूर या रिक्षा चालकाला ताब्यात घेण्यात आले. 2 एप्रिल रोजी शिरपूर मंडळ कृषी अधिकारी शुभम संतराम शिरसाट यांना तीन अनोळखी इसमांनी जबरदस्ती करीत मारहाण करून खिशातील मोबाईल, पॉकेट व त्यातील 3000 रुपये रोख रक्कम तसेच महत्त्वाची कागदपत्रे, एटीएम कार्ड हिसकावून लुटमार केली होती. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा तपास धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत असताना गोपनीय माहितीच्या आधारे सुरत बायपासवरील कॅन्सर हॉस्पिटलजवळून हरीश उर्फ विजय पवार या रिक्षा चालकाला ताब्यात घेतले. विजय पवार याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दोन अनोळखी इसमासह सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून पोलिसांनी 18,000चा मोबाईल, 3000 रोख रक्कम, आधार कार्ड, एटीएम कार्ड, लायसन्स असा एकूण 21,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून त्याला गजाआड करण्यात आले. धुळे पोलिसांना यश आले. ब्युरो रिपोर्ट, धुळे. सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता शुभम संतराम शिरसाट, राहणार शिरपूर, हे मंडळ कृषी अधिकारी आहेत शिरपूर येथे. हे त्यांचं काम आटोपून पहाटे 4:30 वाजता घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून अज्ञात इसमाने त्यांचे पैसे, मोबाईल व इतर वस्तू काढून घेतलेल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. हरीश उर्फ विजय पवार हा रिक्षा चालक आहे आणि तो नकाने रोड येथे राहतो. याने हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये लुटमार केलेले मोबाईल, रोख रक्कम व इतर जे काही सामान होतं ते त्याने पंचांसमक्ष काढून दिलेलं आहे. सदर आरोपी व मुद्देमाल धुळे शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन पुढील कारवाई करीत आहोत. जय हिंद.